नमस्कार मंडळी, पंधरा वीस दिवसाच्या ब्रेकनंतर CookwithHarshaमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. मी पोस्ट केलीच होती की मला बरं नव्हतं म्हणून मी व्हिडिओ टाकू शकले नाही, पण आता रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत पौष्टिक असे वरणफळ. तर हे वरणफळ बनवण्यासाठी एका परातमध्ये किंवा मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये एक चम्मच जिरं, थोडी हळद, एक चम्मच लाल तिखट टाकायचं, अर्धा चम्मच जिरेपूड, अर्धा चम्मच धनेपूड, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. तर मी इथे बारीक चिरलेला कोथिंबीर वापरत आहे, तुम्ही इथे बारीक चिरलेली मेथी किंवा पालक वापरून सुद्धा हे वरणफळ करू शकता. खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक सुद्धा होतात. वरणफळ चांगले खुसखुशीत व्हावे म्हणून यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं, मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं कणिक मळून घ्यायचं. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच प्रकारे हे सुद्धा कणिक मळायचं आहे. हे पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवू, तोपर्यंत आपण इथे वरण लावून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन ते तीन डाळी घेतल्या आहेत. तर वन फोर्थ कप मी तुरीची डाळ घेतली आणि दोन दोन चम्मच मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि उडदाची डाळ घेतली. तुम्हाला ज्या डाळी आवडतील त्या डाळी तुम्ही यूज करून हे वरण बनवू शकता किंवा फक्त तुरीच्या आणि चण्याच्या डाळीमध्ये सुद्धाही बनवू शकता. सर्वात पहिले ह्या डाळी दोन ते तीन वेळा स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आणि बाजूला ठेवून द्यायचं पाणी न घालता. आपलं कणिक पण पाच ते दहा मिनिटं झाले चांगलं मुरलं आहे. आता ज्या साईजचे किंवा ज्या आकाराचे तुम्हाला वरणफळ बनवायचे आहे त्या आकाराचा गोळा तोडून घ्यायचा आणि हातावर गोल करायचा आणि त्याला बोटाने असं प्रेस करायचं. अशाही प्रकारे हे वरणफळ बनवू शकता किंवा बोटाने त्याला असं चपटं करून सुद्धा बनवू शकता किंवा थोडं लाटून बनवू शकता, गोल रिंग्स मध्ये बनवू शकता. कुठल्याही आकाराचे तुम्ही वरणफळ बनवू शकता. मी हे असे बनवलेले आहेत ज्यामध्ये मी गोल केलं आणि मेजरिंग चम्मच असतो त्याने त्याला मागे हे केलेलं आहे आणि चपटं केलं आहे. तर अशा प्रकारे सगळे वरणफळ मी बनवून घेतलेत. आता एका कुकरमध्ये एक चम्मच तूप घ्यायचं. शक्यतो तूप घालून जर डाळ शिजवली तर हे वरण खूप टेस्टी बनतं. त्यामध्ये एक चम्मच जिरं घालायचं आणि धुवून ठेवलेल्या ज्या डाळी आहेत त्या घालायच्या. अर्धा टीस्पून हळद घालायची. एक मिनिटापर्यंत ह्या डाळी तुपावर छान परतून घ्यायच्या म्हणजे टेस्टी बनतात. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे सध्या मी दोन कप एवढंच पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला गरजेनुसार घालायचं आहे. फक्त आपण वरणच नाही शिजवणार आहोत, तर यामध्ये आपण वरणफळ सुद्धा टाकणार आहोत. त्यामुळे जास्त पाणी घालायचं, एवढं पाणी घालायचं की वरणफळ जे आहे ते व्यवस्थित यामध्ये बुडाले पाहिजे आणि शिजताना पण एकदम म्हणजे थोडंसं पाणी उरायला हवं. तर इथे मी टोटल आहे ना पाच कप एवढं पाणी टाकलं आहे आणि यामध्ये आता जे तयार केलेले फळं आहेत ते सोडून द्यायचे आणि एखादा बारीक असं छोटासा जो चम्मच असतो त्याने एकदम हलक्या हाताने फिरवून घ्यायचे. कुकरला झाकण लावायचं आणि लो टू मिडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या.
पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता डाळ पण छान शिजली आहे आणि याच्यामधले जे फळं आहेत ते पण छान शिजले आहे. आता आपण वरण फळं बनवण्यासाठी एक फोडणी बनवूया. त्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल घालायचं, जिरं मोहरी घालायची, सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेलं आलं आणि लसूण सुद्धा घालायचं, बारीक चिरलेली हिरवी मिरची सुद्धा घालायची. आलं लसूण बारीक चिरलेल्याच्या ऐवजी तुम्ही पेस्ट पण घालू शकता. आलं लसूण थोडंसं गोल्डन कलरचं होईपर्यंत परतून घेतलं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय. सोबतच थोडा हिंग घालायचा आणि कांदा सॉफ्ट करून घ्यायचा मीडियम फ्लेमवर. कांदा थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये हळद, मिरची पावडर, धने पावडर, जिरं पावडर आणि गरम मसाला घालून घ्यायचा. याची क्वांटिटी तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. मी एक चम्मच लाल तिखट आणि बाकी अर्धा अर्धा चम्मच घातलं होतं. हे सुके मसाले थोडे परतून झाले की यामध्ये थोडं पाणी घालायचं, जेणेकरून हे जे सुके मसाले टाकले ते बिलकुलही जळणार नाही. पाणी घातल्यानंतर थोडं शिजू दिलं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. टोमॅटो लवकर शिजावे म्हणून झाकण ठेवून मी शिजवून घेतलं आणि आता हे बघा टोमॅटो मस्त सॉफ्ट झालेत. त्याला चम्मचनी थोडं मॅश करायचं म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि आता यावेळेला मी इथे कोथिंबीरचे वरणफळ बनवत आहे म्हणून भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घातला. तुम्ही या जागी बारीक चिरलेली मेथी किंवा पालक वापरून सुद्धा हे वरणफळ बनवू शकता. कोथिंबीर झाकण ठेवून एक ते दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं, त्याला तेल सुटेल असं की नंतर यामध्ये आपण जे वरणफळ शिजवून ठेवले होते ते घालायचे. तर टोटल जे वरणफळ आहेत इथे दोन कटोरे वरणफळ झाले होते माझे. वरणफळ टाकल्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला वरणाची जी क्वांटिटी आहे ती किती हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे वरून लागलं तर पाणी घालू शकता. हे थोडं घट्ट झालं होतं म्हणून मी अर्धा कप एवढं वरून पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मीडियम फ्लेमवर याला एकच उकळी काढून घ्यायची. जास्त शिजवायची गरज नाही कारण हे ऑलरेडी आपण शिजवलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करू आणि याला एक उकळी काढून घेऊ. तर बघा आता इथे एक उकळी आलेली आहे. मिक्स करून घेऊया. आपले वरणफळ जे आहेत ते ऑलरेडी शिजलेले आहेत. बघा एकदम मस्त सुगंध सुटला आहे माझ्या किचनमध्ये आणि हे एकदम टेस्टी दिसत आहे आणि पौष्टिकही फार आहेत, खूप मस्त लागतात. तुम्ही एकदा तरी करून बघा. रिमझिम पावसामध्ये गरमागरम रात्रीच्या वेळेला हे वरणफळ खायला खूप मज्जा येते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.